बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Sangamner शहरात नगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने डास मच्छर फवारणी सुरू. डासांचे वाढते प्रमाण तर दुसरीकडे पंतप्रधान आवास घरकुल योजना ऑनलाईन अर्ज भरणी सुरू. संगमनेर शहर परिसरात गेली अनेक दिवसांपासून शहरातील उपनगरात व शहरी भागात या पावसाळी ऋतूमध्ये थंडी, ताप, डेंग्यू, उलट्या, जुलाब, स्वाईन फ्लू अशा या साथींच्या आजाराने मोठ्या प्रमाणात आपले हे डोकेवर काढल्याने घराघरातून अनेक लहान मोठे रुग्ण आपले हवालदिल झाले आहेत. यामुळे संगमनेर नगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने अनेक डास मच्छर भगाव उपाययोजनाही राबवण्यात येत आहे. मात्र या निमित्ताने माननीय मुख्य अधिकारी सचिन बांगर यांनी ही माहिती दिली.
संगमनेर नगर परिषदेच्या वतीने संपूर्ण संगमनेर शहरामध्ये सध्या जे वर्तमानपत्रामध्ये बातम्या येत आहेत, तसेच डॉक्टरांकडचे अहवाल घेतल्यानंतर आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे अशा पद्धतीचे निर्देश त्यांच्याकडनं आल्यानंतर आपण प्रशासकीय स्तरावर सर्व प्रकारच्या उपाययोजना यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने जनजागृती, प्रत्येक घरोघरी जाऊन नागरिकांनी आपापल्या घराची स्वच्छता ठेवणे, संपूर्ण घराचा जो कचरा असेल तो घंटागाडीमध्येच टाकणे. नंबर 2, संपूर्ण शहरामध्ये फॉगिंग करणे. अत्यंत चांगल्या औषधाच्या माध्यमातून डासांची फॉगिंग या ठिकाणी करण्यात येत असून डासांचं उच्चाटन करण्यात येत आहे. नंबर 3, प्रत्येक घरोघरी जाऊन घराच्या गच्चीवरती पाण्याचे जे साठे असतील तर ते पाण्याचे साठे नष्ट करण्याबाबत नागरिकांना सूचित करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आठवड्यातील एक दिवस कोरडा दिवस पाळून ह्याची जी डासांची जी उत्पत्ती स्थाने होतात ती नष्ट करण्यासाठी नगर परिषद स्तरावर प्रयत्न करत आहोत.
जी काही शहरामध्ये डबके असतील त्या डबक्यामध्ये लार्वीसाईड टाकून लार्वी नष्ट करण्याचं काम देखील आपण करत आहोत. त्याचबरोबर क्विक बाईटच्या माध्यमातून ज्या शहरामध्ये माशा झालेल्या असतील त्या माशांचा प्रतिबंध करण्यासाठी क्विक बाईटचा वापर आपण करत आहोत. अशा रीतीने नगरपरिषद स्तरावर सर्व प्रकारच्या उपाययोजना आपण करत आहोत. प्रशासनाच्या वतीने संगमनेर शहरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की आपण देखील आपली स्वच्छता चांगल्या रीतीने ठेवून संपूर्ण शहर स्वच्छ राहील व कोणत्याही प्रकारचे आजार या ठिकाणी उद्भवणार नाहीत याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sunita, happy birthday to you. फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा. दुआ है ये खुदा करे ऐ शोख तुझको चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
व या पंतप्रधान घरकुल योजनेचा गरजवंत नागरिकांनी आपला जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आपले आवाहन केले आहे.
संगमनेर नगर परिषदेने शासनाची प्रधानमंत्री आवास योजना आहे, ती योजना यशस्वीरित्या राबवण्यासाठी नगर परिषद स्तरावर एक स्वतंत्र तांत्रिक कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नगर परिषदेने स्वतंत्र एजन्सीची नेमणूक केलेली आहे. त्या एजन्सीच्या मार्फत संपूर्ण शहरातील शहर हद्दीमधील जी काही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत, यामध्ये प्रामुख्याने ज्यांच्याकडे भारतामध्ये कुठल्याही कोणत्याही प्रकारचं ज्यांच्या नावे घर नाही अशा व्यक्तींना, होमलेस जे पीपल असतील त्यांना घरं देण्याची योजना नगर परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात येणार आहे. संगमनेर शहरातील सर्व बेघर नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी आपापली सर्व प्रकारची कागदपत्रे, यामध्ये प्रामुख्याने आधार कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, उत्पन्नाचे दाखले असतील, वेगवेगळे ॲफिडेविट, यामध्ये प्रामुख्याने भारतामध्ये कुठल्याही प्रकारचं घर नाही अशा पद्धतीचा दाखला, सेल्फ अटेस्टेड केलेला उत्पन्नाचा दाखला व संबंधित कक्षामध्ये अजूनही इतर प्रकारची जी कागदपत्रे आहेत ती बरोबर सक्षम प्राधिकरणाकडची आणून ऑनलाईन नगर परिषदेने जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरण्याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
आमचे विशेष प्रतिनिधी राजेंद्र आमरे, संगमनेर.